नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 2 वर्षाची थकबाकी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. अपंग समावेशी शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 20 नोव्हेंबर 25 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 502/25 स्टॅम्प क्रमांक 18041/2025 मधील 11 याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 23पर्यंत सेवा समाप्तीच्या आदेशापर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 2,33,57,720 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुध्येयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधी विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्व मान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीची उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. सदर खर्च मागणी क्रमांक E2 2202 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा 00001 समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% 2202 I 612 कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतन तर या लेखा शीर्षकाखाली सन 25-26 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून भागविण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव कक्ष अधिकारी रोख शाखा लेखा शाखा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रित अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या SNA खात्यात जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी शिक्षण संचालक प्राथमिक राज्य पुणे यांच्याकडे सुपूर्द करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/25 वा दिनांक 8/10/25 मध्ये नमूद केलेल्या सर्व अटीची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता अटी व शर्ती शासनास निर्णयामध्ये नमूद केल्या आहे. धन्यवाद.